माझ्या सर्व मित्रांनो, मी नेहमी सांगतो की भोगवादाने सर्व मानवजातीचं मनाशांती डिस्टर्ब केली आहे. या बाबतीमध्ये मुन्शी प्रेमचंद काय म्हणतात पहा, सुख सुख भोग की लालसा आत्मसन्मान का सर्वनाश कर देती है. या भो सुखभोगाची लालसा एवढी तीव्र तीव्र असते की ती पूर्ण करताना तुमचा जो तुमचा आत्मसन्मान आहे ती मातीमध्ये मिळवते. आणि म्हणून मी नेहमी आवाहन करतो की सुखाची लालसा नसे. हे जे तत्व आहे गीतेचं, तो आहे त्यागवाद. म्हणून त्यागवाद स्वीकारा, म्हणजे तुमचा आत्मसन्मान राहील. कारण सुखाच्या आड कोणी आलं की माणूस मागे पुढे बिलकुल पाहत नाही. असो, जास्त सांगणे न लगे. मायसेल्फ Ramdas Khandagde.